ईव्हीएम विरोधात ईव्हीएम विरोधी कृती समिती धाराशिव उस्मानाबाद महारॅलीचे आयोजन. मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी सहभागी व्हावे. ॲडव्होकेट झिनत प्रधान.
नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज देशातील सर्वसामान्य जनता व विविध संघटनेच्या माध्यमातून EVMला विरोध होत आहे, तरीसुद्धा आपल्या देशातील निवडणूक आयोग मात्र EVMचा हट्ट धरत आहे. प्रगत देशातसुद्धा मतपत्रिकेवरती मतदान घेतले जात आहे, परंतु आपल्या देशातले सरकार आणि निवडणूक आयोग मात्र EVMचा हट्ट धरीत आहे. लोकांनी लोकांसाठी, लोकांच्या हितासाठी चालविलेले राज्य म्हणजेच लोकशाही, परंतु EVMच्या माध्यमातून लोकशाहीच्या देशामध्ये लोकांच्या मतांची पायमल्ली होत आहे. EVMच्या माध्यमातून हुकुमशाहीला उदय होत आहे आणि म्हणून सर्व स्तरातून ह्याला विरोध होत आहे आणि झालाच पाहिजे. आणि म्हणून ह्या 6 फेब्रुवारी 2024ला दिनांक मंगळवारी 11 वाजता ठीक जिजाऊ चौक ते बाबासाहेब आंबेडकर पुतळा, तिथून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ह्या मार्गे जिल्हा अधिकारी कार्यालय धाराशिव ह्या कार्यालयावरती महारॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी EVM विरोधी कृती समितीच्या वतीने सर्व धाराशिव नागरिकांना निवेदन करण्यात येते, आव्हान करण्यात येते की या महारॅलीमध्ये जास्तीत जास्त संख्येने सामील व्हा, सहभाग नोंदवा आणि ह्या महारॅलीला यशस्वी होण्यामध्ये आपलं योगदान द्या, अशी विनंती हे EVM विरोधी कृती समितीच्या वतीने करण्यात येत आहे. तरी आपण सर्वांनी या महारॅलीमध्ये उद्या दिनांक 6/2/2024 रोजी ठीक 11 वाजता जिजाऊ चौक येथे सामील व्हा, सहभाग नोंदवा. धन्यवाद.